हेलो गाइस, आप सभी का स्वागत है निळे प्रतीक न्यूज़ चैनल पे। अगर आपने इस चैनल को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ इस चैनल को सब्सक्राइब कीजिए और साथ ही साथ बेल आइकन भी दबा दीजिए ताकि आने वाले लेटेस्ट वीडियोस आप तक पहुंच सके।
रतनकुमार साळवे हे मागील 15-20 वर्षापासून त्यांचे वृत्तपत्र निळे प्रतीक म्हणून साप्ताहिक चालवतात. त्या साप्ताहिकामधले लेख जे आहेत किंवा संपादकीय आहे ती फार चांगली असते आणि वैचारिक वृत्तपत्र आहे. अशा प्रकारचं मी बऱ्याचदा बघितलेलं आहे. आता ते साप्ताहिकमधून दैनिकमध्ये त्याचं रूपांतर करण्याचं त्यांचं नियोजन आहे. तर भविष्यामध्ये अशा दैनिक काला आम्ही शुभेच्छा देतो आणि त्यांचं दैनिक हे चांगलं चालावं, त्यांच्या बातम्या चांगल्या असाव्यात आणि त्यांचे लेखसुद्धा चांगल्या प्रकारे मार्गदर्शनपर असावेत अशी अपेक्षा करून त्यांना शुभेच्छा देतो.